कसं बघता एकंदरीत कस बघ पाणी दिलं म्हण बघतोय रास्ता दिला पाणी दिलं आम्ही मत त्यांनाच टाकणार आम्ही त्यांना कधीच इसरणार नाही मग सगळीची मत त्यांना येते त्यांनाच आम्हाला पाणी नव्हतं आम्ही लई लांब लांब जात होतो पाण्याला फिल्टरचं पाणी झालं रस्ता झाला आम्हाला जी चांगला माणूस आहे त्याला आम्ही कधीच इसरणार नाही गाड्या मोडल्या पाण्या लांब लांब जाऊन वगैरे आणा येत नव्हतं चांगलं झालं आम्हाला चांगला देव माणूस भेटला आम्ही कधी विसरणार नाही त्या राहू दे आमची आम्ही त्यांच्या पाठीशी आहे सगळी मळा हाय गावपर नाही ना, लोकसभे हा विधानसभेचं पहिले लोकसभेचं केलं पहिलं मत तुझं कुणाला जाईल आता पहिलं मत माझं विधानसभेचं फक्त राजू खरे मत हो, हो। त्यांना जाणार कारण की जो विकास करतो त्याला जनता निवडून देते फक्त आश्वासन देणाऱ्याचा काय उपयोग नसतो ना आश्वासन सत्यात उतरवण्याचा फार मोठा प्रयत्न खरे साहेब करतात नाव काय आपलं अण्णा भोसले कुठलं गाव आहे हे विटे गाव आहे बर कधीपासून रस्त्याची समस्या होती काय आहे हा मी जन्मल्यापासून तर रस्ताच नव्हता गाडीवरनं कळत काय गाडीची परिस्थिती अशी झाली गाडी अशा आहेत सगळ्या गाड्या अशा आहेत पाणी आणून सगळ्या गाडीला पॅनल हाय काय हो कशामुळे झाली ही अवस्था ही रस्त्यामुळे झाली मग आता ही कुणी केलं रस्ता आम्हाला तर रस्ता हा ते गोपाळपूरचे खरे साहेब खरे साहेब कोण आहे ते भावी आमदार मोहोळ तालुक्याचे होणारे भावी आमदार भावी आमदार आहेत हा भावी आमदार फिक्स आमदार फिक्स आमदार हा फिक्स आमदार म्हणजे तुम्ही स्वतः का सगळं नाही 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 आसपासच्या भागावरून कळतं ना त्यांच्या कामावरून बर काय कामावरून काय कळत त्यांच्या जिकडं जाल तिकडं मागल त्याला पाणी मागल त्याला रस्ता हो त्यांचं कामच तसा आहे खारे खरे बर बरे आमदार विद्यमान आमदार कधी का गावाकडे काय आठवत नाही आलेले मग आमदार तर कोण आहे ती माहिती आहे का हा माहिती यशवंत माने बरं माहिती आहे मतदान केलं का तुम्ही त्यावेळेस हा त्यावेळेस केलं ना झालीच नाही आजपर्यंत काय आठवत नाही आलेले काय हा आठवत नाही खारे साहेब आमदार नसताना पाच ते सहा वेळा आलेले माहितात ह्या रस्त्याचे उद्घाटन ह्या फिल्टरचे काम फिल्टर हा फिल्टर त्यांनी दिला आम्हाला एक ह्यापॉट आम्हाला फिल्टर मिळाला बर हा किती मोठा फिल्टर आहे तरी प्रोजेक्ट कितीच असले हा फिल्टर ना आसपासच्या भागात आसपासच्या खेळात फिल्टर नाही असं फिल्टर दिला आम्हाला किती लाखाचा असेल लाख लाखाचा सहा लाखाचा आम्ही एस्टिमेट काढलं होतं सहा लाखाचा एस्टिमेट आहे त्याचा सहा लाखाचा हो सहा लाखाचा एस्टिमेट काय ना नाही सो खर्चात ना हा सो खर्च तर मी काय नावे घेतो मोहोळ विधानसभेला इच्छुक आहेत ते नाव तुमच्या ओळखीचे आहेत कधी आलते का बघा अॅडव्होकेट पवन गायकवाड आहे संजय अण्णा क्षीरसागर आहे संजय अण्णा शिळे आहेत ऐका की रमेश कदम आहेत काय ते रॉकी बंगाळे आहेत राजू खरे आहे ते यशवंतात्या आहे काय नावच आता ऐकू तुम्ही पवन कुमार काय पवन कुमार नाही नाही नावच आता ऐकतो संजय का हा ते नाव ऐकून संजयात कधी आले नाहीत काम काय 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 अडचण नाही त्यांची काय कामं पण ह्या रस्त्यासाठी तुम्ही आपल्या तात्याकडे कधी दोन तीन याल झालेत आमच्या त्या रस्त्या सारखं गावात आली समस्या मांडतो कोण गिणत नाही ते आमची समस्या बर आताच ते मोहळा हे असतं जनता दरबार असतं जर शुक्रवारी त्यावेळेस कधी गेलतो का नाही नाही काय माहितच नाही ते जनता दरबार माहित नाही ती इकडून लोकांना माहितच नाही त्यांनी जनता दरबार की म्हणजे जनतेसाठी दरबार का तुमच्यासारखी यायचं काय प्रॉब्लेम असत माहित का ते जनता दरबार आता घ्या लागले असते इलेक्शन आले की जनता दरबार फर... आलं बर आजपर्यंत जनता दरबार कुठे गेलते त्यांचं बरोबर आहे का काय तुमची भूमिका नाही आमची भूमिका काय खरे साहेबच खारे साहेब म्हणजे तुम्ही एकट्यानच नाही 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 आसपास आसपास गावांना आसपास काय सगळे जण खरेय साहेबांना नाव घेते अ मगल त्याला रस्ता ये पडत मिळतो मगल त्याला पाणी मिळते मग काय पाहिजे बर हां आपला कालिंदा दादा बसले इथच राहताय का हो इथंच राहते किती वर्षापासून राहताय आमचं इथच पहिल्यापासून इथच आमचं राह बरं काय रस्ता कोरी केलं काय केलं राजू घरी किती वर्षापासून आम्हाला पहिल्यापासून रस्ताच नव्हता इथं आताच रस्ता झाला पहिल्यांदा पाण्याचा बी त्यांनीच दिला राजू खऱ्यांनीच दिला हा त्याने सुई केली आम्हाला पेलं पाणीच नव्हतं इथं आम्ही गावात चिंचलीवरनं पाणी आणत होतो जाऊन नदीच तर पाणी नव्हतं इथं सवळच पाणी होत पहिल्यापासून बर तर आता पहिल्या पासून रस्ता नाही म्हणताय तुम्ही मग दवाखान्याला पेशंट वगैरे न्यायचं हे कसं ऍडजस्ट करायचं असंच बैलगाडीत न्यायचं नाहीतर मग कुणाचा तर ट्रॅक्टर बोलवायचा नाहीतर कस तर असच जायचं रस्ताच नव्हता इथं पहिल्यापासून रस्ता नव्हता रस्ता म्हणजे आताच झालाय आम्हाला इकडे खाली चालू आहे ह्या रोड रस्त्याला चालू आहे ते आता ह्या चार दिवसातच झालाय अजून चालूच आहे कुणी गेलं काय राजू खरे केला राजू खरे मग आता मोहोळ विधानसभा लागते शेवटचा प्रश्न विचारतो मोहोळ विधानसभा लागते बी नेते तुमच्याकडे येतील संदर्भात तुमची भूमिका काय आम्ही खऱ्यालाच मत देणार तुम्ही ठरवलंय आम्हाला पाणी नव्हतं रस्ता नव्हता आम्हाला त्यांनी दिलंय त्यामुळे आम्ही त्यांनाच मत देणार तुमचं एकट्याचं मत आहे का सगळ्या गावाचं मत आहे आमच्या ह्या वस्तीचं तर सगळ्याचं मत आहे बघा तिकडे कुस्तीचं होय काय हो नाव काय तुमचं बाळासाहेब वसंत बसले बर बर कोण केलं हा रस्ता राजू घरी आली बरं बरं ही पाणी भरायला आलेली कोण म्हणतो ते काय आहे विषय पाण्याचं कोणी केलं पाण्याचा प्लांट डे राजू घरी आलं जावा दिल्याला होय आता ह्यांनी सगळी पाणी वगैरे फिल्टरचं भरायला यायला तिकडंच का हा राजू खारी त्यांनी केले आमदारकीला काय वातावरण एक तर पाण्याचा प्लॅन आम्हाला दिला राजू खर्यानं रस्ता दिला आमच्या भागातले सगळं मतदान राजू खऱ्याला बाकीच्या आजवर काय आमची जे जे कामे केली त्याला मतदान द्या कुणी चाललो हे पाणी आणायला सोय केली की राजभवन खरे पाण्याचा फिल्टर बस बसवून दिलेला हा दूर झालेल्या सगळ्यांची अडचणी दूर झाली आम्हाला पाण्याची रस्त्याची अडचण होती त्यामुळे आम्हाला पाण्याची त्यांनी चांगली सोय केलेली आहे आणि फिल्टरचं पाणी जाणार चालवलेलं हा अजून काय वाटतं त्यांच्याबद्दल काय ते त्यांचं काम आता चांगलं आहे ते आणि काम चांगलं हो त्यांचं वातावरण एकदम छान आहे नमस्कार माझं नाव महारुद्र गोडकेंट हे राजू खरी साहेबांनी केलेला आहे इथं पहिलं काय सोळ पाणी असल्यामुळं पाणी प्यायला ऐक नव्हतं तीन तीन चार चार किलोमीटर गावात आम्ही पाणी आणायचो ती दहा रुपयाला गागराने केली मग हे जरा आलते ते इथं बघितलं दिला पाणी आल्या आल्या गावात मोठा प्लॅन प्लॅन इथे हजार लिटर पाणी स्वच्छ पाणी देत फुकट पाणी जनतेला काय गरज नाही काय गरज नाही किती रोज सात आठ हजार लिटर नऊ हजार लिटर पाणी लागले एक एक दिवशी संपूर्ण बागेतला एक एकेका दोन दोनशे लेबर असत ट्रॅक्टर भरून पाणी देत ना फुकट पण ज्याचा कार्यक्रम आहे त्यांनी बी काय कर फुकट काय किती पाणी टँकर आणून भरून घेऊन जाते त्याला कोणाला काय नाही आणलं एखाद्या गोर गरिबा कार्यक्रम वगैरे असलं त्याच गोर नाव मोठ्या लोकांच्या कार्यक्रमाचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे काय घेऊन बसला सगळ्याशी केलेला व्यवस्थित कशा पद्धतीने खरे साहेबांच्या नावाप्रमाणेच खरे काम बर इतकं म्हणजे त्यांचं उत्साही कार्यक्रम आहे बोलल्या त्या टायमाला काम चालू करा म्हणून त्यांचं हे जे रस्ता असेल म्हणजे सर्वसाधारण जी लोकांची जी गरजा आहे त्या गरजेबद्दल इतका म्हणजे माणूस असा आहे उसाही आहे काम करण्याबद्दल फार त्यांचं उत्साही काम आहे आणि त्यांच्याकडे सत्ता नसताना ही काम आहे सत्ता आल्यानंतर काय काम करतील ही काय कोणा म्हणजे वेगळंच काय ते जरा वेगळंच आहे सगळे जरा रस्ता मागू द्या काय मागू द्या कोण चार माणसं गेली म्हणले की पार्टी मनाज नाही अमुक म्हणाय नाही तमुक मानाज नाही काय विचार करत नाही माणूस कोणाचा आहे कमत मत टाकेल का नाही टाकेल काय भानगडच नाही काय काम आहे डायरेक्ट चालू असलंच काम आहे खरे साहेबांचं कामच नाही डोळं झाकून म्हातारी कोतारी तर नाही पण सगळी मत टाकणार <laughs> सगळी खरं टाकणार जाष्ट विषय नाही असे करू आम्ही काम नाही आता आमच्याबद्दल पोचलायन जागेवर आलाय काम चालू करा म्हणलाय लगेच निधी मिळलाय काम चालू झाले काय नाही नाहीतर बघतेच काम कोण आहे सगळ्यांची आज आले की चार माणसाला विचारायचं पोटाऱ्याने कोणतरी यायचं मग त्याच्या हाताखालच्या बगलबाच्याला विचारायचं की बाबा ही कोणाची माणसं आहे ती कोणाची माणसं आहे मग मत टाकल का नाही मग तिथलं काम चालू करेल का नाही ह्याच्यावर विचार चार महिन्यानं दहा महिन्यानं मग त्यातलं किती खात किती राहतं हे काय माहित नसते पण ही आज काय आहे सांगाल प्लॅन्ट बद्दल म्हणजे सगळ्यात मोठी समस्या जी होती ती आमची पाण्याची समस्या होती जरी आम्हाला कुठं गावाला जर जायचं झालं तरी आधी घरची मनाची आणून पोच करून कुठे जायचं फिल्टरचं पाणी पाणी कुठंच आमच्या भागात मग सध्या लय पाणी पण पिण्यालायक पाणी कुठंच पाणी पिऊ शकत नाही आणि फुलचुंचुली माळ आम्हाला तिथून आणायला लागायचं मग ते पाणी आणण्यात आमच्या गाड्या बी पाय वाटोळ झाल्या आणि मग आता हे राजू खरे साहेबाकडे मी स्वतः सुद्धा गेलो ह्या फिल्टर बाबत मग एकदा गेलो ते सकाळ उठून आमच्या इथे ही शेड बी चालू झाला आणि सगळं पाणी प्लॅन टेबी आला दोन चार दिवसात आमदारकीच वातावरण वातावरण आमच्या सतरा गावात तर त्यांना लेडच मिळणार पूर्णच लेड मिळणार हां आणि बाकीची उमेदवार पण आहेत बाकी उमेदवार आहेत ना ते उभा राहायला काम करायला कोणच नाही उभं राहायला काय मला येते राहायला काम जसं तसं ते मतदान ज्या त्या करणार बघून कामामुळे ह्या गावात तुम्ही कुठेही जावा राजू खरेच काम दिसणार तुम्हाला सतराच नाही मोहोळ भागात कुठेही दिसतंय काम तुम्हाला हो हो राजू साहेब यशवंत माने काय काम आहे तुम्हाला कुठे दिसलं काम त्यांचं आमच्या भागात तर कुठं काम नाही चालू आहे ते काम फक्त खरेसाहेब रस्ता चालू आहे पाण्या प्लांट चालू आहे फक्त काम तिथे घेऊन जाणार जाणारा माणूस पाहिजे नाही म्हणून तिथं नाहीच एकंदरीत हो शंभर टक्के होणार गोरखसरडे साहेबांचं या प्लॅट बद्दल आणि बाकीचं काय म्हणजे बालाजीनं मला फोन केला मी लेबर सोडायला गेलतो मग बालाजी वाघ म्हणलं असं जायचं आपल्याला पाण्याचा फिल्टर देतो म्हणजे खरे साहेब गेलो आम्ही की काय नाही दोन दिवसात ओके फिल्टर बिल्टर दिला पाण्याचा काय अडचण नाही घरी झालं गेलतो आम्ही हा गोपाळपूरला सगळेजण एक आम्ही गाड्या एक पाच सहा जण गेलतो घेऊन काय नाही ती माणसं म्हणजे अशी एवढी माणसं नेहली ती काय एवढ्या माणसाला देतोय असं नाही आम्ही पाच सहा जणच गेलतो आम्ही सगळेजण तरी काय अडचण नाही म्हणजे ते आम्ही बी पोरक बालाजी वाघ आम्ही सगळी पोर पोरच गेलतो सगळेजण वयस्कर एक दोघ तिघ जण होती तरी ती माण माणसांना म्हणजे लगेच आम्हाला फिल्टर देतो म्हणजे काय नसताना फिल्टर देतो आम्हाला इथं एवढ्या एवढ्या ह्या इतक्या दिवस झालं कोणालाच पाणी आम्ही चिंचूली होऊन आणजू फुल चिंचुली इथं पाणी नसलं की मग तिथनं पाणी आणून आम्ही फोपड्या गाडीच्या मोक फुटल्या पूर्णच काय राहिलं नाही फोपड्या बी मग परत मारणार तुम्हाला मागणी घेऊन गेला तुम्हाला वाटलं होतं का आम्हाला वाट नाही नाही वाटतच नव्हतं पण गेलं की म्हणजे दोन दिवसात काम चालू म्हणजे होत म्हणजे काय पाण्याची म्हणजे सगळ्या ह्याच वस्तूची नाही आता हिथन पाणी आहे का नाही पूर्ण गवळ्यामुळे माळाजी डोंगरे वस्तू जी हिकली तिकली सगळी याय लागली आता पाणी फुकट असल्या पाहिजे ही फिल्टरची आहे शेड वगैरे शेड तुम्ही केला नाही नाही सगळं त्यांना काय त्याचं सात आठ लाख रुपये काय झालंय ती खर्च सगळा फिल्टरचं पाण्याचं पूर्ण पूर्ण सगळं एक रुपया सगळं खरे साहेबांनी दिलेलं आपल्याला तुम्ही काय निम घेतला का ना म्हणा काय रुपया नाही आपल्याला काय रुपया घेतला नाही आमच्याकडून काय उग म्हणू का आम्ही एक त्राक्षी जाती माणूस पाणी प्यायला पाणी पाजतोय पाणी पाजूनच अजून आम्ही त्याला असं बोलायचं म्हणलं ती चुकीच होते ना एक ते दिवस कुणीच पाणी पाजलं नाही आम्हाला हा आमदार निवडणूक आहे ती कशा पद्धतीने बघताय काय वातावरण काय वातावरण आता हाई तर खरे साहेबांचं जात हम्म हम्म काय बाकीचं काय इश्यूच नाही तर अक्षरशः पाणी पाचतोय माणूस म्हणल्या होती काय अक्षरशः इतके दिवस आहे का नाही कुणीच पाणी पास नाही आम्हाला अक्षरशः एक आहे का नाही पाण्याला आहे का नाही घरी पाणी नसलं तरी जाऊन पाणी आणायची हे होतो बाकीच काम चांगली हे काम व्यवस्थित आहेत कामाचं काय नाही अक्षरशः रस्त्याचं बी काम नाही ओ म आणि त्याच्यात बी रस्त्याचं काम मी सांगतो अजून साहेब असं म्हणलं होतं ए बाबा हे जी उसाला अडचण आहे तिथं तो खेपा टाकून दे खेपा टाकून दे म्हणलं की ती माणूस देतोय खेपा म्हणजे अजून आणि कसलं पाहिजे त्याचं काम काम केले वादच नाही डोळं झाकून म्हणजे का तुम्ही विशेष असं मला सांगा अडचणी उसा ज्या टायमात ज्याला अडचण आहे त्या माणसाला मुरुम टाकून देतोय त्यांच्या पूर्ण राहण्यापर्यंत म्हणजे कसला माणूस मला पाहिजे एक नंबर खरा माणूस आहे ते खरं नाव बी खरं आहे आणि खरा माणूस बी आहे का सांगायची एक नंबर काम आहे राजू सोडवली वातावरण सतरा गावामध्ये चांगलं फाईल त्याला पाणी फाईलताला रस्ता आमच्याकडे एखादा पाहुणा या जा म्हणलं तर नेहमी वाटत जायला नवा जायला तुमच्याकडे रस्ता अशी परिस्थिती होती फिल्टरच्या पाण्यामुळे तर आरोग्य वगैरे लोकांच्या मूलभूत समस्या ही तर समस्या दूरच जा मग माणसाला कोण काम मत टाकत नाही ते मला सांगा भाविक कामदार आता सध्याला पहिल्यांदाच बघतोय आम्ही जलद काम करणारा जलद माझी लगे होकार माणूस गेलेला निरस होऊन कधी येत नाही माघारी आता परिस्थिती चालू निश्चितपणे खर तर काय वाटतं या फिल्टरच्या आता कसं आहे पॉलिटिक्समध्ये दोन प्रकारचे लोक आहेत एक राजकारणी आणि एक समाजकारणी आता जनतेला राजकारणी नेता नको आहे ह्या देशासाठी ह्या विकासासाठी समाजकारणी नेता गरजेचं आहे आणि आम्ही साहेबांना या समाजकारणी नेत्यातून आम्ही बघितलं आता कारण की आम्हाला इतके दिवस पाण्याची पाण्याचा प्रॉब्लेम होता रस्त्याची सुविधा नव्हती साहेबांनी रस्त्याची सुविधा उपलब्ध करून दिली पाण्याचा प्लांट उपलब्ध करून दिला त्यामुळे आता आम्ही ह्या टर्माला फक्त साहेबांचं नाव घेतो आश्वासन देणारी खूप होते आणि आश्वासन कोण पण देत आहे परंतु खरे साहेब हे असे नेते आहेत त्याने आश्वासन दिलं नाही ते डायरेक्ट आश्वासन सत्यात उतरवून दाखवलं त्यामुळे आम्हाला आज पाण्याचा प्लॅन्टची सुविधा झाली येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी जा रस्त्याची सुविधा झाली आणि आमच्याकडे गावात जायचं जा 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 म्हटलं तरी पावसाळ्यात एवढा मोठा प्रॉब्लेम होता शाळेचे विद्यार्थी असतील दूध वा दूध वाढण्यासाठी जाणारे शेतकरी असतील खूप मोठी अशी रस्त्याची समस्या होती पाण्याची समस्या होती ते खरे साहेबांनी आमची दूर केली त्यामुळं आम्ही आता ह्या टर्माला फक्त खरे साहेबांच नाव घेतो आणि खरे साहेबांनाच पूर्णपणे निवडून आणण्याचा विटेगावचे ग्रामस्थ आम्ही पूर्ण, ग्राम पूर्ण प्रयत्न खरे साहेबांनाच सगळे रियालिटी हे ज्यांनी सांगितलं ना ते सगळी रियालिटी कारण की आश्वासन सगळीच देते ते परंतु खरे साहेबांनी दिलेलं आश्वासन सत्यात उतरवलं आणखी आता त्यांच्याकडे काही पद नाही तरच ते आतापर्यंत एवढा विकास केला ते आणि आमदार झाल्यानंतर ना मग काय विकास असेल याची आपण कल्पना करू शकत मी ट्वेंटी वन इयर हो आता लोकसभेचं इलेक्शन केलं हो विधानसभेचं नाही नाही विधानसभेचं पहिलं लोकसभेचं केलं आता हो पहिलं मत माझं विधानसभेचं फक्त राजू खरे यांना जाणार हो हो त्यांना जाणार कारण की जो विकास करतो त्यालाच जनता निवडून देते फक्त आश्वासन देणारा काय उपयोग नसतो ना आश्वासन सत्यात उतरवण्याचा फार मोठा प्रयत्न खरे साहेब

काय पाण्याच फिल्टर ची सोय केली म्हणते ती कोण केलंय राजू खराडे बर पाण्याची सोय केली रोड ची सोय केली लय आमच्या माणसाचं दूध घालायला दा, जाताना आपदा दळा जायचा आपदा पाण्याच्या आपदा दोन दोन किलोमीटर पाण्याला जायचं दळाय जायचं सोय झाली आहे अजून एक माझं म्हणणं आहे एवढं डांबरी काढा पुन्हा बघायला नको ह्या रस्त्याला ह्या पाण्यासारखं त्यांच्याकडे कुठलं पद नाही आता आमदार केलं उभारलेत त्यांनी हाय की आम्ही माग काय तुम्ही घालवायला लागला म्हणजे <laughs> सगळे <ओए>। लोक त्यांनाच मत ते खरं <laughs> काय देते दे ती दे दे दे। देते ती कसं देत नाही ती सोय त्यांची जाणी का नेतय ती मत तुम्ही त्या मदन दिवशी त्यांचं डोक्यात ठेवून मदन त्यांनाच करणार हा कसं बघता एकंदरीत ह्या याच्याकडे कसं बघता पाणी दिलं मग बघतोय रस्ता दिला पाणी दिलं आम्ही मत त्यांनाच टाकणार आम्ही त्यांना कधीच इसरणार नाही बाकी मग सगळीची मत त्यांनाच येते आम्हाला पाणी नव्हतं आम्ही लई लांब लांब जात होतो पाण्याला फिल्टरचं पाणी झालं रस्ता झाला आम्हाला जी चांगला माणूस आहे त्याला आम्ही कधीच इसरणार नाही गाड्या मोडल्या पाण्या लांब लांब जाऊन वगैरे मग तर आणा येत नव्हतं चांगलं झालं आम्हाला चांगला देव माणूस भेटला आम्ही कधी विसरणार नाही त्या माणसात राहू द्या गे आमची आम्ही त्यांच्या पाठीशी आहे सगळी मळा हाय गावपर हाय काय सांगाल एकंदरीत कसं परिस्थिती होती पाण्याचं असू दे किंवा रस्त्याचं असू दे काय सांगाल तर मूळ परिस्थिती काय होते हे तर पहिला काय हापसा आहे बघा तो मला दिसतोय बघा इथे हापसा हे हापसा आहे पहिलं पाणी आम्ही हापसेच पितो सगळेजण पण कालांतरानं हे हापशाचं पाणी दूषित झालं पाणी प्यायला नव्हतं परत त्याच्या ह्या प्लांटच्या पाठीमागे एक हापसा परत तो हापसा पाला त्या हापसाचं पाणी प्यायला ते पण दूषित पाणी झालं त्यानंतर खाली एक वस्ती गोडकी वस्ती म्हणून परिड वस्ती तिथं आम्ही गेलो तिथलं पाणी आणलं पण ते पावसामुळे येणं जाणं आमचं आंतर जास्त आम्ही तिकडे पाणी आणणच बंद केलं की रस्त्याची परिस्थिती बिकट गावात आरो प्लांट ग्रामपंचायत चालू झालं आमचं मूळ गाव ही विटा हातीत येत आहे पण विटेकडे आरो प्लांट नव्हते आणि आरोप्लांट फुल चिंचूला निघाले ह्या वस्तीवरील सर्व लोक पाणी आणण्यासाठी आरो प्लांटला तिकडे जायचे ज्या वेळेस जात असताना पहिल्यांदा रस्ता खराब एकतर पाहुणा कोण आला तर पाणी त्याच्या अगोदर तजबीज करायची गावाला जायचं म्हणलं तर पाणी अगोदर ठो आणून ठेवायला लागायचं मगच गावाला ला जायला लागायचं मग आम्ही ह्या मूलभूत प्रश्न आमच्या ह्या माळ्यातली एक ही गाडी तिचा साईडचा सा सा पॅनल व्यवस्थित नाही साईडचं जी पॅनल असते ती पण सगळं फुटले तर का ही डबडी बांधून पा आमच्या गाडी झालेल्या मग राजू खरे नावाचं वादळ महोळ तालुक्यात सुटलं होतं मग आम्ही बी निर्णय घेतला राजू खरे साहेबांना भेटूया आणि आपलाही पाण्याचा प्रश्न मांडूया दिला तर hmm. आनंद नाही दिला तर पुढचे पुढे बघू कारण असं तर चालू होतं आणि मग आम्ही राजा राजू खरे साहेबांना आमच्या वस्तीवरती सर्व लोक जाऊन भेटलो एक सात आठ जण गेलो ग त्यांनी त्याच त्यांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू होता मग हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला आणि स्वतः त्यांच्या मॅडमनं हा प्रश्न बघितला समस्या काय कारण त्यांना आल्यावर त्यांनाच पाणी प्यायला द्यायला नव्हतं आमच्याकडे पाऊस पडला होता मग पाणी आम्ही बाहेर आणलेलं त्यांच्या लक्षात आलं त्यांनी समस्या जाणून घेतली लगेच मला त्यांनी सांगितलं जो कोटेशन सा काढा जागा द्या आमचा पहिला हापसा आम्ही हापसा दिला त्या हापसात एक बोर आम्ही स्वकरचा निकसा सर्वांनी ह्या मळ्याच्या वतीने एक बोर टाकली आम्ही आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी कोटेशन दिलं कोटेशन दिलं माणसं बोलून घेतली इतक्या जलद काम चालू झालं की आम्ही आज भेटलोय आणि एका महिन्याच्यात प्लांट चालू झाला असं कुठंच नाही कारण त्या माणसानं आम्हाला पाणी पाहिजे आम्हाला पाणी आहे त्या माणसाची आठवण आहे त्यामुळं ते मोहोळ मतदारसंघात उभा जरी उभारणार असले शंभर टक्के फिक्स उभारलेत आम्ही त्यांनाच आम्ही आमदार करणार आमचं ठरलंय